नमस्कार, मी Nivedita Risbud. मी आज जयवंत दळवी यांच्या अमेरिकन म्हाताऱ्या या लेखातला काही भाग वाचते. एकोणीसशे साठ ते सत्तरच्या दशकात ते अमेरिकेत गेले होते, तेव्हा त्यांनी लिहिलेला लेख वाचताना आपल्या असं लक्षात येतं की त्यावेळच्या तिथल्या अमेरिकन म्हाताऱ्या आणि आजच्या भारतातल्या म्हाताऱ्या याच्यामध्ये फारसा फरक वाटत नाही, निदान शहराभाग शहरी भागात तरी. ऐकूया. अमेरिकन म्हाताऱ्या बायकांचा दुर्दम्य उत्साह पाहिला म्हणजे आश्चर्य वाटतं. त्या त्यांच्या वृत्तीचा हेवा वाटायला लागतो. ह्या म्हाताऱ्या दूर दूरचा प्रवास एकट्याने करतात. त्यांना मुलांना बरोबर घेऊन जाता येणार नाही असं नाही, पण ह्या म्हाताऱ्या मुलांना विचारतच नाही. मुलाचं लग्न होताच किंवा त्याआधीच त्याची निराळी सोय करून द्यायची. त्याचं लग्न ठरल्यानंतर आपल्याला कळलं म्हणून खेद मानायचा नाही. सवडीनुसार किंवा विशेषतः स्प्रिंग आला म्हणजे फिरतीवर निघायचं. एका एका मुलाकडे मुलीकडे चार चार दिवस राहायचं आणि पुन्हा आपल्या कुटीत परतायचं. कुणी काय करावं हे कोणाला सांगायचं नाही आणि दुसऱ्याने आपल्याला काही सांगितलं तर ऐकायचं नाही. हा त्यांचा खाक्या. त्यामुळेच त्यांची समाजात कदर राहिलेली आहे. जो इतरांना कमी विचारतो त्याला लोक अधिक विचारतात. पण कोणी पंच्याहत्तरी पूर्ण केली किंवा शतक पूर्ण केलं की त्याचा गौरव होतो. त्याच्या वर्तमानपत्रात फोटो येतात, परिचय येतात, मुलाखती प्रसिद्ध होतात, मुलं नातवंड वाढदिवसाला भेटी आणून देतात. टेक्सासमधल्या एका म्हातारीने काल परवाच नव्वद वर्ष पूर्ण केली. तिला स्थानिक वार्ताहराने विचारलं, तुझ्या दीर्घ जीवनाचं रहस्य काय? नव्वदाव्या वर्षीसुद्धा फोटोसाठी नटून थटून बसलेली ती म्हातारी हसत हसत म्हणाली, माझं मन मी कधीच भडकू देत नाही. त्या वार्ताहराने तिला पुढे विचारलं, तुला सर्वात कोणती गोष्ट अधिक आवडते? ती म्हणाली, स्वतंत्रपणे जगणं मला सर्वात अधिक आवडतं. त्यावर वार्ताहर म्हणाला, आणि मग मुळीच आवडत नाही अशी एखादी गोष्ट सांगा. तेव्हा ती म्हणाली, म्हातारी म्हणून लोकांनी मला दयेने किंवा सहानुभूतीने वागवणं मला मुळीच खपत नाही.
अमेरिकन म्हातारीशी जगू शकते त्याचं कारण काय? कारणं दोन आहेत, तिची वृत्ती आणि परिस्थिती. अमेरिकन म्हाताऱ्यांची वृत्ती चैनीची, उपभोगाची, स्वतंत्र असते. हे जरी खरं असलं तरी त्याला प्रस परिस्थितीही तशीच अनुकूल आहे. अनेक म्हाताऱ्या बायकांचे मुलगे युद्धात निधन पावले, त्यांना सरकारी तनखा किंवा विमा मिळतो. ज्या पूर्वी नोकरीत होत्या त्यांना हे पेन्शन मिळतं. ज्या कारखान्यात होत्या त्यांनासुद्धा वार्धक्यकालीन विमा मिळतो. अशी जेव्हा सोय नसते तेव्हा त्या म्हाताऱ्या कुठल्याही दर्जाची कामं करायला स्वतःला कमी मानत नाही. कुठलंही काम करायला त्या नेहमीच तयार असतात. त्यांना त्याच्यात कधीच कमीपणा वाटत नाही. काही म्हाताऱ्या नोकरी करणाऱ्या जोडप्यांची मुलं सांभाळतात आणि ताशी दराने पैसे घेतात. नोकरी न करणारी बाई सिनेमाला जाते तर तीन तास तिची मुलं सांभाळून म्हातारी पैसा मिळवू शकते. काही वृद्ध स्त्रिया हॉटेलात कॅशियरचं काम करतात, काही पॅकिंगचं काम करतात, काहींना कोपऱ्यावर बसून वर्तमानपत्र विकताना मी पाहिलं आहे. अशा रीतीने स्वतंत्र जीणं जगण्याची त्यांची उमेद खरोखरच दुर्दम्य आहे. धन्यवाद.